सोलापूरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने आमदार अबू आझमी यांच्या विरोधामध्ये निदर्शने करण्यात आली.
सोलापुरातील सकल हिंदू समाजानं अबू आझमीच्या विरोधात संतप्त निदर्शनं केली. अबू आझमीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान आज जोडे मारो आंदोलन केलं आहे, उद्या दगड मारून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं लावण्यासाठी असे प्रकार घडत असल्याचा आरोप सकल हिंदू समाज सुधीर बहिरवाडे यांनी बोलताना व्यक्त केला.
आज आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा जो अबू आझमीने अपमान केलेला आहे की औरंगजेब क्रूर नव्हता, म्हणजे याला काय करायचं आहे की पूर्ण भारत देशामध्ये इस्लामिक लोकांना उचकटावायचं आहे आणि परत हिंदू मुस्लिम भांडणं पेटवायचे. हा औरंगजेब काय होता त्याच्याच मुसलमानच्या लेखकानेच लिहून ठेवलं किती क्रूर होता. त्यांनी स्वतःच्या भावाचा झाला नाही, स्वतःच्या वडिलाचा झाला नाही, तो आज तो क्रूर नव्हता असं हे अबू आझमी म्हणताय. मी तर म्हणतो अबू आझमीच्या घरामध्ये त्या पूर्वजामध्ये ते औरंगजेब येऊन गेलेला आहे. औरंगजेबची हे अबू आझमीची कुठली तरी पिढी आहे की त्याची ती वंशावळ लागते म्हणून त्याचा तो उदतीकरण करतो. त्यासाठी आम्ही आज संडासला औरंगजेबचं नाव आणि अबू आझमीचं नाव तिथं शौचालयाला दिलं आहे आणि महापालिकेमध्ये सुद्धा ठराव मंजूर करणार आहे की तिथं ते कायमस्वरूपी ते बोर्ड तिथं राहावं. म्हणजे ह्या अजूनसुद्धा शिवाजी महाराज, संभाजी महाराज आमच्यामध्ये जिवंत आहेत.
आज आम्ही सकल हिंदू समाजच्या माध्यमातून जोडो मारो आंदोलन काढलं आहे. आज आम्ही अबू आझमीला जोडो मारो आंदोलन करू, उद्या दगड मारो आंदोलन करणार आहे त्याला दिसेल तिथं. सांगायचं म्हणजे आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्याविषयी त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्याविषयी आम्ही त्यांचा निषेध करतो.